नाही सर यार. दादा दादा, थांबा थांबा, मला प्रिपेअर होऊ द्या. नाही होते.
काय चाललंय तुमच्या दोघींचं? डोळे उघडा, डोळे उघडा. कोणतरी जाऊन दाखवा आतमध्ये.
इथे यांची तयारी चालू आहे. तर आज आमचे प्लॅन्स आहेत तीन ठिकाणी जायचे.
यांची तयारी नाही दाखवली अजून.
खूप खूप तयारी आहे यांची.
किती मेकअप करतायत, किती.
नाही पण गर्ल्स म्हटल्यानंतर मेकअप पाहिजे ऍक्च्युली.
आणि यांचा कळतूनच झालाय.
असे दोन तीन पाऊल आणलेले रिद्धी सिद्धीने आणि आता आम्हाला निघायचं, दहा मिनिटात आम्ही तयार होतोय. फक्त काजळ, लिपस्टिक आणि ह्यांनी चेहऱ्यावर जवळजवळ सेव्हन एट लेयर्सचा मेकअप केलेला आहे. बिलकुल नाही, बिलकुल नाही.
आज आम्ही सगळे वेस्टर्न आहोत. वेस्टर्न काय ट्रेडिशनल होतो, आज वेस्टर्न आहे. काय चाललंय तुमच्या दोघींचं? डोळे उघडा, डोळे उघडा.
नाही उघडू शकत आम्ही.
का नाही उघडू शकत? का
हे बँगल जातोय आरामा.
हो,
का नाही उघडू शकत डोळे तुम्ही?
घालू की नको?
थोडं आम्ही आयलायनर लावलाय, त्यामुळे आम्ही डोळे नाही उघडू शकत.
चांगलं वाटतंय घालून.
स्ट्रगल, असली स्ट्रगल देखो आईलाइनर के पीछे, आईलाइनर के पीछे का स्ट्रगल देखो.
बट हे मुलींना स्ट्रगल करावे लागतात.
सो ही असे एंटर केल्यानंतर इथे वॉशरूम आहे आणि ही आकांक्षा आणि कौमुदी. हाय. कौमुदीला लायनर लावलाय, त्याच्यामुळे ती ओपन नाही करू शकत आहेस. आणि हा आमचा बेड आहे, थोडा मेस आहे कारण ऑफिस आहे, आता तयारी केली आहे त्याच्यामुळे. आणि इथे ही मी आहे. त्याच्यानंतर आम्हाला दोन त्यांनी एक्स्ट्राचे खाट पण दिलेत, कारण आम्ही चौघे आहोत त्यामुळे. सो असा आहे आमचा हा रूम.
इथला ग्लास फोटो पण काढ.
गुड मॉर्निंग एव्हरीवन. तर आज आहे आमचा नाशिकचा सेकंड डे आणि आज आम्ही जात आहोत अ, पेरूची वाडी, पांडव लेणी आणि नवशा गणपती असे तीन स्पॉट ठरवले आहेत. आता ते कसे वर्कआउट होत आहेत ते आम्हाला बघायचं आहे. तर कसं वाटतंय तुम्हाला आज नाशिकमध्ये दुसऱ्या दिवशी?
खूप मस्त वाटतंय, फक्त थोडी थंडी अजून हवी आहे आम्हाला. बघूया आज मिळते का आम्हाला थोडी थंडी. आणि आज आम्ही सगळे वेस्टर्न झालो आहोत, सगळे वेस्टर्न.
तर या आहेत आमच्या स्कूल फ्रेंड. ही आहे आकांक्षा आणि ही आहे कौमुदी. कौमुदीला तर तुम्ही ओळखतातच. तर आज आकांक्षाला पण भेटलं. तर कौमुदी, आकांक्षा, तुम्हाला कसं वाटतं आमच्या ब्लॉगमध्ये? ही दोघी नाही विचारलं.
मला मला ॲज युजल खूप छान वाटतंय. आज आमचा डे टू आहे नाशिकमध्ये आणि काल आम्ही खूप खूप एक्झॉस्ट झालो होतो, पण यावेळी आज आम्ही प्लॅनिंग केलेलं आहे की आम्हाला कुठे जायचंय, काय जायचंय आणि काय खायचंय.
जायचंय, राईट.
सो let's see हा लुक आमचा at the end of the day टिकतोय का. सो आम्ही तुम्हाला भेटतो at the end of the day.
कसं आहे?
मस्त.
मला मगाचं जास्त आवडलं है ना, ब्रेकफास्ट, स्ट्रीट
ब्लॉग मध्ये काय घेतो?
नाही नाही, त्यांनी ते सांबर मिक्स केलेलं आहे यामध्ये.
ब्रेकफास्ट. हम्म.
नुसती व्हाईट चटणी बरोबर छान लागत असतात.
लेणी, पांडव लेणी,
पांडव लेणी तू काय ब्लॉग मध्ये पण पागल झाला पांडा बरोबर पांडा बोलली. मी तुला इंटरफेअर करणार होते, म्हटलं चांगलं नाही वाटत, मी नाही गेलं.
पांडव लेणी.
अजून सुरुवातच नाही झाली.
पण पण त्या स्टेपचं हे ना डिस्टन्स ते मोठं आहे.
नाही, जास्त नाही आहे. उतार आहे, चढाव आहे, चढाव आहे.
हा, चढाव आहे तो ऍक्च्युली, त्याच्यामुळे ना थोडा थकायला होतो.
आपण
जाऊन दाखवा,
काही नाही, सेम आहे, काळा दगड, बाकी काही नाही.
कोणतरी जाऊन दाखवा आतमध्ये.
म्हणून बोलूया. हो, काकडी
किती वर्षांनी खातेस
खूप शाळेच्या सहलीनंतर आता खरंच.
ऍक्च्युली
आणि त्याची काय हालत केली.
बस दिसत नाही आता ना. हल्ली मुंबईत खूप पातळ मिळतं आणि एवढंसं मिळतं. हा खूप छान
हे जाड आहे थोडं पण
हम्म.
मस्त भरलेलं आहे.
टेस्टी आहे.
हा
खाऊन दाखव अख्खा छक्का तेवढा तोंडात टाक.
इझिली जातो तो,
ते
हम्म, हम्म.
विरघळत होतो.
हा
कसा होता एक्सपिरियन्स लेणीचा, केव्स?
खूप सुंदर, चांगला स्पॉट आहे, खूप अंडररेटेड स्पॉट आहे. फक्त ना मी खूप लोक बघितली तिकडनं चिप्स बॉटल्स घेऊन जातात.
आणि तिथे जाऊन टाकतात ते, which is not right
हम्म पण चांगले educated लोक आहेत ना, ते नाही करत तसं. ॲक्च्युली काहीतरी सेक्युरिटी पाहिजे किंवा किंवा माझ्या मते ना, जेव्हा तुम्ही लेणी एंटर करता ना तेव्हा या सगळ्या गोष्टी आतमध्ये नेऊनच नाही दिल्या पाहिजे, कारण त्या पाण्याच्या
आमच्यासारखी लोक नाही करत असं.
actually.
साठ्यामध्ये पण सगळं पडलेलं बिस्किट्स वगैरे.
हो.
ओके.
सो आमचं झालेलं आहे आता केव्स बघून. आता आम्ही चाललो आहे नेक्स्ट डेस्टिनेशनला.
पेरूची वाडी.
Let's go.
वीस रुपये.
कडू वगैरे नाही ना?
नाही नाही, कडू नाही.
हो बाबा,
ते अवतार बघ बर.
चांगलाच दिसताय.
इथे का, इथे बघा आणि हाय करा.
हाय.
काकूंना खूपच करायला लावतेस तू.
तुझं फेवरेट सेशन
आहे का इथे?
मी हंड्रेड.
आम्ही आलेलो आहोत. हे आहे पेरूच्या वाडीचं मेनू कार्ड. मस्त आहे ना? आणि आम्ही एकदम नेचरच्या इथेच बसलोय, खूप भारी वाटतंय.
पाणी दिलं असतं ना तुम्हाला.
आणि गर्दी पण भरपूर आहे.
हो, आज वीकेंड आहे त्याच्यामुळे गर्दी पण आहे.
गर्दी आज भरपूर आहे पण
ऑर्डर
फोटो काढून द्या कुठे खायला फोटो. वाडा वाडा वाडा.
वाडा.
मी म्हणते आपल्या चौघींचं असं ठेवून घेऊया फोटो. खाऊ नका कोणी.
Okay okay. आमची मिसळ आलेली आहे.
मध्ये कसलं
सो इकडची स्पेशालिटी आहे मिसळ. अजून खूप सारे व्हरायटी आहेत, जसे काही तुम्ही बघू शकता.
तीन तीन आणि भजिया आणि
इथे अ, पेरूच्या ह्याच्यापासून जे खूप सारे आहेत. पेरूचा चहा सुद्धा आहे, पेरूचा ज्यूस आहे, लस्सी आहे.
ज्याच्यात घेते.
सो ह्याच्यामध्ये आम्हाला एक पापड सुद्धा दिलाय, दही सुद्धा आहे आणि आपलं पाव आणि मिसळ.
हो, मी मी दही बघितलीच नाही.
आता हे त्याच्यामध्ये मस्त टाकूया
महाभारताची वाईट झाली आहे. जीव की प्राण.
आणि मस्त. कौमुदी, तूच खाऊन दाखव पहिले, टेस्ट कर तूच.
हो.
मला सांगा ना, बोला सांगा. ह्या ह्या मुलीसोबत मी जेव्हा पण भेटले ना, तेव्हा ह्या मुलीने मला फक्त मिसळ खाऊ घातली आणि इथे येऊन पण तिने मला मिसळच खायला घातली. ह्या मुलीला हॅट्स ऑफ माझ्याकडनं, hats off.
Misal lover first bite घेते.
First bite.
मुंबईमध्ये ना फरसाण असतो, तर इथे फरक असा की इथे शेव टाकतो, तर फरसाण नसतो आपला.
शेव टाकतात. हा.
मला दोन दोन चमचे आलेत का?
घे ना लग्नाच्या आधी.
वेगळी टेस्ट आहे पण टेस्टी आहे. असं नाही म्हणणार की टेस्टी नाही, it's tasty, पण आपल्या घरच्यापेक्षा वेगळी मिसळ आहे. मटकीची उसळ आहे. It's good.
Oh my God. हो, टेस्ट वेगळी पण छान आहे.
ठीक आहे, मी एवढी मिसळ लवर नाहीये, पण ठीक आहे, छान आहे.
पण मिसळ चांगली आहे.
आकांक्षा.
हो, चांगली आहे.
आम्ही केली आता पेरूची लस्सी ऑर्डर, तर आम्ही टेस्ट करून बघतोय आता. मस्त आहे, म्हणजे पेरूचा फ्लेवर येतोय प्रॉपर, एक नंबर आहे.
हा ज्यूस पण मागायला पाहिजे I guess.
हम्म.
काय पेरूची चुलीवरची वाडी आहे ना, चुलीवरची मिसळ, तर मिसळ सोबत आहे ना खरंच पेरूचे सगळे आयटम ट्राय करा, एक नंबर आहे.
वाडी पेरूचे सगळे प्रोडक्ट ट्राय करा, कारण की आम्हाला वाटलेलं की ते फक्त काहीतरी सिरप असेल किंवा फक्त पेरूचा एक आर्टिफिशियल फ्लेवर असेल, पण आम्ही ही लस्सी ट्राय केली.
आम्ही सुद्धा आता हळूहळू करतोय ऑर्डर.
आम्ही चौघी फक्त एकच लस्सी ऑर्डर केली की चेक की कसं आहे, पण ही ॲक्च्युली त्यात इतका पेरू मस्त मिसळला आहे आणि ॲट the same time लस्सीची जी ओरिजिनॅलिटी आहे ती पण डिनाय होत नाहीये, ती पण यामध्ये राहिली आहे. सो हां, सो आम्ही अ, ताक इथलं खूप छान आहे, अ, अजिबात पाणीदार नाही आहे.
थिकनेस जी आहे ती एकदम प्रॉपर आहे.
म्हणजे मिसळच्या एक एक घासानंतर सारखं ताक पियावं असं वाटतंय. आणि दुसरी आम्ही लस्सी ऑर्डर केली आणि आता आम्ही तिसरा पेरूचा ज्यूस ऑर्डर केलाय.
ज्यूस.
Let's see how it how it goes. कदाचित ज्यांना मिसळ आवडत नसेल त्यांनी मिसळ नका ट्राय करू, पण हे पेरूचे जे उत्पादन आहेत ना ते खरं ट्राय करा, खूप वर्थ आहे.
पण हे बाकीचे प्रोडक्ट पदार्थ मस्त आहे. दाखव टेक्स्चर बघा तुम्ही, खूप एकदम क्रीमी टेक्स्चर आहे एकदम. वाव, ह्याला पेरूचा ज्यूस आणि खूप टेम्पटिंग दिसतंय. तर पेरू पण लावलाय आणि ज्यूसचा थिकनेस सुद्धा आहे, म्हणजे प्रॉपर. म्हणजे ट्राय करून बघ.
मी काय म्हणते, एक बॉटल रिटर्न करूया ओपन नाही केली तर?
छान आहे, ओरिजिनल पेरू आहे आणि जसं आपण पेरू कापून त्यावर मीठ मसाला लावतो ना, सेम ती टेस्ट आहे या ज्यूस मध्ये आणि खरंच छान आहे.
एक बॉटल रिटर्न करूया.
मी आता हा पेरूच खाणार.
ते नॉन मिसळ लवर्स आहेत, उदाहरणार्थ आमची सिद्धी, तिला हे लस्सी ज्यूस म्हणजे ते चांगलंच आहे, पण ती तुम्हाला सांगायचा प्रयत्न करेल की मिसळीपेक्षा हे जा- असं काही नाही.
<laughs> मिसळ चांगली आहे.
मिसळ is here only, पण ॲट the same टाइम हे पण वर्थ आहे टू ट्राय.
माझ्या अकॉर्डिंगली मिसळ मिसळच्या जागी आहे आणि पेरूचे पदार्थ पेरूच्या जागी.
हा, मिसळला कोणी धक्का लावायचा नाहीये. सिद्धीच्या ओपिनियन.
पण नाही.
तुम्ही नक्की ट्राय करा.
मागू आता.
माझ्या अकॉर्डिंगली मला मिसळपेक्षा हे जास्त आवडले, म्हणजे ज्यूस, लस्सी वगैरे खूप मस्त आहे, खूप मस्त आहे. तुम्ही नक्की ट्राय. हो, आता आम्ही एक्सप्लोअर करायला निघालेलो आहोत पेरूची वाडी. खूप मोठं आहे. सो let's see की काय काय आम्हाला मिळतंय बघायला इथे. फूड तर मस्त होतं, अमेझिंग होतं. आणि ए जाऊया. सो हे असं तुम्हाला ॲडव्हेंचर्स आहेत, इवन शॉपिंग सुद्धा आहे जी तुम्हाला एक्सप्लोअर करता येईल. ए हे बघ आहे इथे काय आहे? काय काय करायचं का? आता गोल गोल फिरत राहणार आहे गेस. आता जेवलोय आपण.
क्यूट आहे. अच्छा, कार फ्रेशनर आहे ते.
तुला पहिली कार, आपल्याला कार घ्यावं लागेल पहिले.
नाही घेते मी.
गुआवा जेली हवी आहे का?
हा छान आहे. आणि हे वरचे सगळे शंभरचे.
छोटे आहेत.
करायचं असेल त्यांचं इंस्टाग्राम पण पेज आहे देशू क्रिएशन म्हणून. सो हा त्यांचा इंस्टाग्राम I D सुद्धा आहे
दीदी,
आणि खूप छान आणि क्रिएटिव्ह आहे, स्वतःच्या हाताने बनवलेले आहेत, मस्त.
हँडमेड वस्तू. हँडमेड.
हे सगळं सगळं आपलं आपलं हा हे जे अँटी टार्निंग गोल्ड पेटल, हे सगळं आमच्या दीदीचं प्रोडक्ट आहे पण हा.
I like it. Okay, तुमची मुलगी बनवते?
एकदम छान, कसे वापरा. हो, ती आता तिला पार्सल पॅकिंग करायचे होते सगळ्या ऑफिसला गेली ती.
ओके
इंजिनियर, सॉफ्टवेअर इंजिनियर आहे ती.
ओके,
तर सॅटर्डे संडे हे सगळं तिचं अँटी टार्निंग सगळ्यांचा बिझनेस आहे.
छान. नाही, मस्तच आहे.
देशू क्रिएशन तुम्ही बघा ना याच्यावर, हे टू हंड्रेडला तिने.
सो आकांक्षा चाललेली आहे खतरो के खिलाडी करायला. आकांक्षा, एक्साइटमेंट लेवल काय आहे तुझी? हाऊस the जोश? खतरो के खिलाडी करते.
आम्हाला बसायला नाही मिळालं, पण आकांक्षा ब- आम्हाला बसायला नाही मिळालं, पण आकांक्षाचं वजन परफेक्ट बसलंय.
आता ते झाट येत नाही पक्ष्यांच्या बाहेर.
तर
आकांक्षा
तर जोरातच उडून जाईल.
हे दादा जोरात खेळा जरा.
भांडणार आमच्याशी.
बर्ड बघायला येणार की नाही? बर्ड
सांग तुझा कसा होता एक्सपिरियन्स?
सो नाईस आणि खूप भीती पण वाटते की तुटलं तर काय होणार.
कौमुदी मला लिटरली घाबरवते. मला जायचंय.
माझं का तुम्ही ॲनिमल इन्स्ट्रक्टर आहात?
नाही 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 बाई, एवढा मोठा
गाणे करून आणले.
माझ्या बाजूला नको. प्लीज. काय हे नाही होते तुला? तू हात पुढे घे, हात पुढे घे.
नाही सर.
बापरे, इथे पण
ए उंदीर आहे. अरे पण तो स्वच्छ आहे किती.
ए बाई, इकडून खूप जण येत आहेत, मला पण घाबरवतात. ए वाव,
ओ हे बघ, हे बघ, हे बघ तो ऑस्ट्रेलियाच्या.
पण मी तुम्हाला जास्त एंटरटेन. हे बघ, याला पण घेऊन चल बंगुडी.
So cute.
बकरी.
ती कहू दे एकदा कर ना ट्राय.
त्यांचं ऐकून तरी कसं बनवतात.
फक्त हात टाईट ठेवायचं बस, बाकी तुला नख सुद्धा नाही लागणार, नख सुद्धा नाही लागून देणार.
टाईट ठेवायचा हात असा.
ठीक आहे.
इकडनं काढ.
हो जा.
दे.
अरे पळतो.
तू बाहेर नको घाबरू.
त्याचं तोंड दिसतं ना.
शांत उभी राहा.
टाईट कर, टाईट कर.
कमॉन कमॉन.
काय आला?
तू इथे राहा. हा, अशी उभी राहा. हा,
काका पकडा त्याला, काका पकडा.
स्माईल दे, स्माईल दे. दादा, तू अगं थांबा थांबा, मला प्रिपेअर होऊ द्या. नाही होते.
सगळे पेरू फ्लेवर.
तांब्याचं तर कोला कोलाज नाही केलं कधी वेळेवर.
आईस्क्रीम पण छान आहे.
कसं आहे आईस्क्रीम?
इथे येऊन मला असं वाटतं पेरूचं सगळं मिळणार आणि पेरूच ट्राय करावं.
आणि ना
मसाला टाकलाय का त्याच्यावरती आईस्क्रीमवर?
हम्म, चांगला लागतोय.
एक्स्ट्रीम फ्लेवर नाही आहे. मला हे आवडलं की ना गोडाचं बॅलन्स करतात लोक पहिली गोष्ट. आणि दुसरं म्हणजे सिरपही लागत नाही, नॅचरल पेरू लागतं त्यात.
हम्म हम्म.
चांगलं आहे. हम्म. हे जे वरचं टाकलंय ना त्याच्याने मस्त चटपटी फ्लेवर येतोय.
पेरू असं असंच सर्व.